नमस्कार, Shivshahi Paithani Navratri उत्सव या सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अ, दुसरा दिवस नवरात्रीचा, हिरवा रंग, ब्रह्मचारिणी मातेचा हा दिवस आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेचं पूजन केलं जातं. पार्वतीचा अवतार, पार्वतीचे जे अविवाहित अवतार म्हणजेच ब्रह्मचारिणी माता, जी मोक्ष मुक्ती प्रदान करते. हिरवा रंग शांतता, ऊर्जा, निसर्ग, वाढ याचं प्रतीक आहे. तर ही सुंदर शिवशाही नेटवर्ककडून साडी आहे. कॉन्ट्रास्टमध्ये याला बॉर्डर आहे, ब्लाऊज आहे आणि पूर्ण बुट्ट्यांनी भरलेली बॉटल ग्रीन रंगाची. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा हा रंग. कशी वाटली ही साडी नक्की मला कमेंट सेक्शनवर सांगा. Shivshahi network dot com या आपल्या वेबसाईटवरून तुम्ही ही साडी परचेस करू शकता. धन्यवाद.
आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव.